नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासूरबद्दलची अपडेट द्यायची आहे की बकासूर मागील मैदानामध्ये पळाला चोराडच्या, तिथे मित्रांनो सीमेला पराभव स्वीकारावा लागला. पण आत्ताच वेळ आहे बकासूरला कमबॅक करण्याची, कारण पुढील नऊ तारखेला एक भव्य दिव्य असं चंद्रहारदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक फोरचूनरचं मैदान पडलेलं आहे आणि याची रंगीत तालीम म्हणून बकासूर एक मैदान खेळणार आहे आणि त्या मैदानामध्ये शंभर टक्के बकासूर एक नंबरचा मान मिळवणार म्हणजे मिळवणारच. कारण की जेव्हा जेव्हा पराभव होतो तेव्हा नक्कीच बकासूर पुढच्या मैदानामध्ये कमबॅक करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो कमबॅक शंभर टक्के येत्या मैदानात करताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता लाडका बकासूर कोणत्या मैदानात पाळणार आहे याची अपडेट आपण देणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, येत्या दोन ऑक्टोबर येत्या दोन नोव्हेंबरला एक भव्य दिव्य असं स्वर्गीय मन्याबाई या बैलाच्या स्मरणार्थ एक भव्य दिव्य असं जयगावकरांनी एक दुसरा एक बैल असं मैदान पार पडलेलं आहे. मित्रांनो, हे मैदान दुसरा बैल मैदान म्हणून संपन्न होणार आहे जयगाव, मौजे जयगाव येथे. आणि याच मैदानामध्ये आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या जयगावच्या मैदानामध्ये दोन तारखेला म्हणजेच उद्या. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय सत्तर हजार, तृतीय पन्नास, चतुर्थ चाळीस, पंचम तीस, सहावं वीस आणि सातवं दहा हजार रुपये अशी या मैदानाची बक्षीस रचना असून या मैदानामध्ये अनेक टॉपचे नंदी उपस्थित राहतील आणि त्या टॉपच्या नंदीमध्ये आपला टॉपचा टॉपचा नंदी म्हणजे आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासूर देखील उपस्थित राहील. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी आपल्या लाडक्या बकासूरला आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.